हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण गडचिरोलीमधील एक घटना बघणार आहोत, जे चंद्रपूर रोडवरील सर्किट हाऊस आहे, तेथील घटना ही आहे की एक अज्ञात वाहन जो दारू साठा हा चंद्रपूर रोड मार्गे गडचिरोलीमध्ये प्रवास येत होता आणि मधातच एका कुत्र्याने त्याचा कुत्रा आडवा झाला आणि त्याची टक्कर झाल्याने ते पूर्णतः दारूसाठा हा चंद्रपूर रोडवर पडलेला आहे. आणि हा नेमका दारूसाठा हा कुणाचा, ते अज्ञात वाहन तर पडून गेली, ते सापडले पण नसणार, पण आता बघा हा दारूसाठा बघून घ्या. आणि अक्षरशः आपल्या गडचिरोली दारूबंदी असताना हा माल येतो कुठं, हा आश्चर्यजनक आहे. तर आपण हा प्रश्न आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना किंवा येथील विभागीय जे आमदार आहेत, खासदार आहेत त्यांना विचारण्यात येत आहे की हा नेमका दारू साठा आणते कोण आणि इथं त्याची विक्री कोण करते, यावर थोडासा लक्ष दिले तर बरा होईल, है ना. तर बघा आपणच.
कपडा बंडल.